नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे कामोठे या ठिकाणी आणि आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आहेत हॅपी सिंग सर आणि प्रदीप अण्णा भगत. सर्वप्रथम मी सर हॅपी सिंग तुमचं स्वागत करतो. तुम्ही उमेदवार आहात, काय चॅलेंज, काय वाटतो, काय लोकांना भेटता, कसं response आहे?
पहिले पहिले सगळ्यांना रामकृष्ण हरी. आज कालपासून आम्ही नारियल फोडला पक्ष प्रचाराचा. आज संतांचे विठ्ठल मंदिरांचे आपण दर्शन घेऊन काला इथे होता, आम्ही दर्शन केले लोकांचे, मालकरी समाजाचे लोकांचे. आज इथे आशीर्वाद घ्यायला आलो होतो, आम्ही लोकांना भेटलो आहे, लोकांचा प्रेम आमच्यावर लय आहे. सगळ्यांना एकच आवाहन करतो आहे की 15 तारीखला इलेक्शन आहे, ते तुम्ही इलेक्शन बूथमध्ये जाऊन आम्हाला मतदान करून आम्हाला निवडून या. येस, भाजपचे कॅन्डिडेट 3 आहे, कमलाचे 3 बटन दाबायचं आहे तुम्हाला. 15 तारीखला ते कमल दाबा, आम्हाला भरपूर विजय करा.
सर, बीजेपीचे 3 कॅन्डिडेट अ ब क ड म्हणून असे आहेत.
येस,
अ मधून कोण आहे, ब मधून कोण आहे आणि ड मधून कोण आहे सांगता का?
मोहिते मॅडम आहे अ मधून, ब मधून प्रदीपजी भगत आहे और क मधून हॅपी सिंग स्वतः मी आहे. ते सगळ्यांना आवाहन करतोय की 15 तारीखला तुम्ही मतदान करा, आम्हाला विजय करून पाठवा.
नक्कीच सर. आपल्यासोबत अण्णा देखील आहेत. अण्णा, आपल्या मिसेस पहिल्या विद्यमान नगरसेविका होता, आता त्यांच्या जागी तुम्ही आहेत, म्हणजे नगरसेवकच घरात आहे पद, तर काय वाटतं, काय चॅलेंज वाटतो का, काय इझी रिपीट होणार?
नाही नाही, इजी आहे. आता इथं लोकांचा हे दिसतोय, हे सगळं आम्हीच बनवलेलं गार्डन बिर्डन, चांगला काम केलेलं आहे.
हां,
कामाच्या जीवावर आम्ही प्रयत्न तर करतोच, मेहनत करतो आणि एवढे वर्ष आम्ही का 7-8 वर्ष झाले कामं केलीत लोकांची. लोकांच्या जीवावर आम्ही 100% निवडून येणार तिन्ही उमेदवार, त्यात काही शंकाच नाही.
म्हणजे रिपीट होणारच.
हो, 1001%, काही शंका नाही त्याच्यात. आणि आमचं काम काय आहे ते जनतेला माहीत आहे.
केलेल्या कामाची पोच पावते.
जनतेला विचारलं ना तुम्हाला माहीत पडेल. आम्ही सांगण्यापेक्षा जनतेने सांगितलं तर चांगलं होईल.
अण्णा, आपण आता लोकांना भेटता, काय वाटतं लोकांचा रिस्पॉन्स काय येतो?
खूप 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 प्रतिसाद भेटतोय लोकांचा. लोक चांगले हे करतात. घरोघरी गेलो तर घरोघरी लोक महिला आरत्या करतात आमच्यात. चांगला प्रतिसाद आहे. काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तिन्ही उमेदवार आमचे वन साईड आहेत, काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
ओके, आपल्यासोबत होते हॅपी सिंग आणि अण्णा आहेत.
100% निवडून येणार आम्ही.
त्या अण्णाही स्वतः सांगितलं की पुन्हा रिपीट होणार आणि तिन्ही कॅन्डिडेट निवडून येणार.
100%. हो, 100%.
एक शेवटचा प्रश्न अण्णा, पहिले आपला मिसेस उभ्या होता, आता तुम्ही आहेत, तर महिलांचा कसा रिस्पॉन्स आहे?
महिलांचा चांगला रिस्पॉन्स आहे, महिलांचा रिस्पॉन्स आहे. पण आता इथं जेंट्स पडल्यामुळं माझी मिसेसची सीट मला देण्यात आली.
हां,
चांगला रिस्पॉन्स आहे, महिलांचा रिस्पॉन्स आहे, जनतेचा पण चांगला रिस्पॉन्स आहे. काय टेन्शन घ्यायची गरज नाही. 100% निवडून येणार आम्ही तिन्ही उमेदवार.
धन्यवाद अण्णा. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.